बनेगा भारत विश्व शक्ति, जब सुरक्षित ही नहीं है देश में नारी शक्ति, जब सुरक्षित ही नहीं है देश में नारी शक्ति. प्राचीन काळापासून महिलांना, भारतीय महिलांना आणि समाजामध्ये त्यांना देवीचा दर्जा दिला गेला आहे. पण आज 21व्या शतकाचा विचार केला तर महिला पुरुषांच्या प्रत्येक क्षेत्रात बरोबरीने खांद्याला खांदा लावून काम करत आहेत. पण आजही महिलांच्या मनात असुरक्षिततेची भावना का? कारण आजही अशा घटना ऐकायला आणि पाहावयास मिळतात ज्यामध्ये स्त्रियांचे शोषण आणि त्यांच्यावर अत्याचार केला जात आहे. दिल्ली येथील निर्भया घटनेची भयावहता आपण विसरलोही नव्हतो की कलकत्त्यामध्ये प्रशिक्षणार्थी डॉक्टर महिलेवर बलात्कार आणि बदलापूर येथे 4 वर्षाच्या दोन चिमुकल्यांवर अत्याचार, अशा घटना ऐकावयास मिळाल्या. निषेध, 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 निषेध! झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
हा, अगदी
फार्मसी कॉलेजची थर्ड इयरची स्टुडंट. उपस्थित व्यासपीठावर असलेल्या मान्यवरांचा मान ठेवून आज तुमच्या समोर एक विषय मांडते. बलात्काराला पूर्णविराम कधी? निर्भया कोमा कोलकाता कोमा बदलापूर. अरे, आमच्या मराठी साहित्यात पण पूर्णविराम, स्वल्पविराम, प्रश्नचिन्ह आहेतच ना? अनेक चिन्ह आहेत, पण बलात्काराला फक्त स्वल्पविरामच लागतोय. पूर्णविराम कधी? आताच मी तुम्हाला 2-3 शहरांची नावे सांगितली. तर कोलकाता डॉक्टर मोमिता केस असं एक नाव होतं. ही आत्ताचीच म्हणजे 9 ऑगस्टची घटना आहे, ज्यात डॉक्टर मोमिता हिच्यावर ऑन ड्युटी रेप झाला. सगळे म्हणतात रेप का होतात, तर म्हणे की मुली कपडे छोटे घालतात. म्हणे की हा तिच्यावर रेप झाला असेल कारण तिने कपडे छोटे घातले असतील, बरोबर ना, म्हणून झाला असेल. अरे पण तिने तर वन पीस नव्हता घातला, शॉर्ट पण नव्हते घातले, जीन्स पण नव्हती घातली. अरे तिने तर डॉक्टरचा एप्रॉन घातला होता, व्हाईट कोट घातला होता. आणि बदलापूरला झालेल्या घटनेत केवळ दोनच मुली होत्या, तेही फक्त 4 वर्षांच्या. त्यांच्यासोबतही अशी घटना घडावी. मग कपडे हे कारण आहे का? चला मानलं ते पण. तुम्ही म्हणता की मुली अवेळी घराबाहेर पडतात म्हणून तिच्यावर रेप होतो. अरे घरात असून पण एका मुलीवर घरातील कोणत्या मेंबरनी किंवा शेजाऱ्यांनी रेप केला तर मग काय सांगता तुम्ही? आहे का तुमच्याकडे उत्तर काही? मग घरात पण मुलींनी राहू नाही का? द्रौपदीचे वस्त्रहरण घरातच झाले होते. प्रत्येक प्रयत्न केला गेला होता. तिला वाचवायला तर कृष्ण आले, पण आपल्याला वाचवायला कोणीही येणार नाही. तर आता द्रौपदीला शस्त्र धारण करावे लागेल. अनेक केसेस आपण बघतो, पण जे रेप अब्रूपायी समोर आलेच नाही त्यांचं काय? त्यांचं काय? सर्व इथे जमलेल्या पुरुषांना माझे सांगणे आहे की तुमच्या बहिणीवर, मुलीवर किंवा इतर कोणत्याही महिलेवर अत्याचार होताना तुम्हाला दिसलं तर तिला अब्रूपायी शांत बसायला लावू नका. तिला बिनधास्त सांग, तू वाघीण आहेस, तू कुठे पण जा आणि कोणी त्रास दिला तर उभा फाड. तुझा भाऊ आहे, भाऊ आणि बाप खंबीर आहे तुझी केस लढायला.
आणि आजकालचे आमचे मीडियावाले कसे आहेत ना माहिती, म्हणजे जो गुन्हा करतो ना त्याला मात्र दुनियासमोर तोंडावर काळा कपडा लावून झाकूनच दाखवतात आणि जो पीडित व्यक्ती आहे ना तिला मात्र एवढं फेमस करतात, एवढं फेमस करतात की चक्क लहान मुलगा असेल ना 7-8 वर्षांचा, त्याला देखील माहिती होतं की आज कोणावर रेप झाला, तिचं नाव काय आणि तिचा चेहरा काय. हे आहे आजची आपल्या देशाची परिस्थिती. बलात्कारी नको होऊस, खरं मग खरंच का रे पुरुषा, तू एवढा भुकेला असतोस का आणि तुझी भूक भागवायला तिचे लचके तोडतो? कधीतरी तिच्यामध्ये तुझी आई बहीण पहा. बलात्कारी नको होऊ, व्हायचंच असेल काही तर शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा बनून पहा, मावळा बनून पहा. खरंच मला असं म्हणावंसं वाटतं की आज आपल्या देशामध्ये नवनवीन टेक्नॉलॉजीज आल्यात, मॉडर्नायझेशन झालंय. जर हे आपल्या देशामध्ये नवनवीन टेक्नॉलॉजीज आल्या तरीही आज एक स्त्री सुरक्षित नाही, तर नको आहे आम्हाला हे. मला परत पहिल्या जमान्यात एक 16व्या शतकात जाऊ वाटतं, कारण 16व्या शतकातील प्रत्येक दिवस छान होता, कारण माझ्या राजाच्या दरबारात प्रत्येक स्त्रीला आई बहिणीचा मान होता, आई बहिणीचा मान होता. महाराजांच्या काळात म्हणे चौरंगा केला जायचा, म्हणजे जो कोणी स्त्री सोबत गैरकृत्य करेल त्याचे दोन्ही हात आणि दोन्ही पाय कलम केले जायचे. मला असं वाटतं, म्हणावंसं वाटतं की रेप करणाऱ्याचा चौरंगा केला पाहिजे आणि रेप मुक्त देशांमध्ये माझा तिरंगा फडकला पाहिजे, माझा तिरंगा फडकला पाहिजे. आताच भारताचा 77वा स्वातंत्र्य दिन आपण साजरी केला, पण 77 वर्ष होऊन देखीलही एक स्त्री ह्या ठिकाणी सुरक्षित नाही. मग मी माझ्या देशाला स्वातंत्र्य म्हणू का? हे सगळं बघून आज पुन्हा मला असं वाटतं, छत्रपती शिवाजी महाराज तुम्ही परत या. महाराज.
विषयाचे गांभीर्य सगळ्यांनाच आहे. अगं बाळा, लवकर घरी ये, उशिरापर्यंत बाहेर जाऊ नको. आणि हे काय, किती बारीक कपडे घातलेस, जा चेंज करून ये. आणि हो, घरी पोहोचल्यावर मला फोन कर. आणि असं नको बघूस माझ्याकडं, आई आहे मी, आईला तर काळजी असणारच. आणि नक्की फोन कर पिल्लू, बाय पिल्लू. अशा कित्येक आया आणि त्यांच्या पिल्लांना मानवरूपी नराधमाने अंत केला आहे आणि अजूनही कित्येक निर्भया याला बळी पडत आहेत. आपल्याला माहिती होणाऱ्या आणि पोलीस स्टेशनमध्ये नोंदी होणाऱ्या घटनांपेक्षा अधिक घटना या अंधकारात ठेवल्या जातात. कारण का? कारण खूप ठिकाणी या सगळ्यांना मुलींनाच गिल्टी ठरवलं जातं. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः, अर्थात जिथे नारीचा सन्मान होतो तिथेच देवाचे वास्तव्य असते. अशी ही आपली भारतीय संस्कृती. पण आपल्याला याचा विसर पडत आहे का? भौतिक सुखाच्या मागे न धावता आपल्या संस्कृती, आपले विचार, आपल्या परंपरा या मुलांमध्ये रुजवणं ही काळाची गरज बनली आहे. आपण आपल्या मुलींकडे फार लक्ष देतो. मुलगी 7च्या आत घरात याकडे आपला कटाक्षच असतो, परंतु आपला मुलगा 7 नंतर बाहेर काय करतो, त्याचे मित्र परिवार कोण आहे याकडे लक्ष देणं ही गरजेचं आहे. कारण अशा प्रवृत्तीचे लोक कोणाच्या ना कोणाच्या घरातूनच जन्माला येत असतात.
जर एक मुलगी प्रत्येक क्षेत्रात अग्रसर आहे, मुलांसोबत काम करते, कधी कधी त्यांच्यापेक्षा जास्ती कार्यरत असते, तरी ती निर्भयपणे आपल्या समाजात वागू शकत नाही. मग काय उपयोग 4 दिवस दुर्गापूजा आणि नवरात्र सण साजरा करण्याचा? काहीच उपयोग नाही. होती ती डॉक्टरच्या वेशात, त्यावर होता ॲप्रॉन. होती ती डॉक्टरच्या वेशात, त्यावर होता ॲप्रॉन. नव्हती ती रस्त्यावर, तर वतस्त्र होती ती तिच्या कार्यात, वतस्त्र होती ती तिच्या कार्यात. तरीही का, तरीही का गुन्हेगारांना शिक्षा व्हायला पाहिजे? धडधडीत पुरावे समोर असताना त्यात त्या मुलीचा अंत झाला आहे, तरी न्याय प्रक्रियेला एवढा उशीर का? का असा उशीर झाला न्याय प्रक्रियेला? जोवर अशा विकृत प्रवृत्तीचा नाश होत नाही तोपर्यंत ही लढाई संपणार नाही. आपल्या न्याय प्रक्रियेला बदलण्याची खूप गरज आहे. अशा गुन्हेगारांना कठोर शिक्षा झाली तरच ह्या अशा विकृतीच्या प्रवृत्तीचा नाश होणार, त्याशिवाय नाही. या सगळ्यांना एकच उत्तर, from now no more silence. शांत बसायला हा याच्यावर मार्ग नाही. जी झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे, बदलापूर असो वा कोलकाता, या त्यामुळे सर्वांचे मन व्याकुळ झाले आहे, व्यथित आहेत. तर सर्वजण न्यायाच्या प्रक्रियेत आहेत. असं म्हणतात, justice delay justice denied. Chhatrapati Shivaji Maharaj की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
स्वप्नांचा गळा घोटायचा. हल्ली ते तरी कुठे करता येते म्हणा, जन्मालाच येऊ देत नाहीत ना.
धन्यवाद.
अहो, ज्या देशामध्ये तिला जन्माला यायचा अधिकार नाही त्या देशामध्ये तिने स्वातंत्र्य हे तर खूप दूरच राहिलं. तिने या जगात पाय ठेवला नाही ठेवला की समाजाच्या वाईट नजरा तिच्यावरती पडतात. ते अत्याचार करता ती कोणाची बहीण बायको नसेल का? हा विचार त्यावेळेस डोक्यात येत नसेल. आपल्या भारत देशामध्ये स्त्रीला देवीचा दर्जा दिला जातो, तिला पूजलं जातं. हजारो राक्षसांचा नाश करायची ताकद तिच्यात आहे, तर ती तुमच्या आमच्यासारख्याला ठीक नाही करू शकत? जर तिने संस्काराची शिकवण घ्या. जर खरा शिवबा घडवायचा असेल तर आधी, जर खरा शिवबा घडवायचा असेल ना तर आधी मा जिजाऊला घडवा, आधी मा जिजाऊला घडवा. या हल्लीच्या सोशल मीडियाच्या काळात आहे ना, मुलांचा एवढा दृष्टिकोन बदलत चालला. या मोबाईलमुळे मुलांचा खरंच खूप दृष्टिकोन बदलत चाललेला आहे. 8 ऑगस्ट रोजी पहाटे एका मुलीवरती बलात्कार होतो आणि तिला ठार मारलं जातं आणि तिच्या आई वडिलांना हे बोलवून घे, 3 तास त्या आई वडिलांना त्या मुलीपासून दूर ठेवतात. काय चाललंय काय या देशात? 4 वर्षांच्या 2 चिमुरड्यांवरती अत्याचार होतो आणि 4 दिवस हीच बातमी झाकून ठेवण्याचा प्रयत्न केला जातो. मी नक्की भारतातच आहे ना? मी भारताचीच नागरिक आहे ना? मला तर आता अशी भीती वाटतीये, मी इथे बोलतीये पण.
प्रत्यक्ष जीवनात आणा.
आजकालच्या आपल्या विकसित भारतात एक मुलीला, एका स्त्रीला न्याय देण्यासाठी छोट छोट्या शहरात आंदोलन केले जाते, कॅन्डल मार्च काढला जातोय. मग याला म्हणतात का आपला विकसित भारत? नाही. स्त्रियांना आदर फक्त कागदावरच मिळतो. मोठमोठे कवी म्हणतात, ज्याच्या हाती दिली पाळण्याची दोरी तीच साऱ्या जगाला उदारी. व कोणी म्हणतात मुलापेक्षा मुलगी बरी. व मला असं वाटते की बाहेर निघताना पण कधी कधी आपल्याला भीती वाटते की आता काही होईल का काय. अरे जरा परदेशात पहा, चीनमध्ये तर एका स्त्रीवर जर अत्याचार झाला, त्या स्त्रीच्या मेडिकल रिपोर्टवर जर तो दोषी आढळला तर त्याला फाशी दिली जाते. अफगाणिस्तानमध्ये तर गोळी मारून ठार केले जाते व आपल्या भारतात कॉम्प्रोमाइज केलं जातं, त्याला दाबलं जातं तो प्रकरण. त्यानंतर 2000 रुपये दंड व लोक रस्त्यावर उतरून कॅन्डल मार्च करतात. मला तर असं वाटतं अशा नराधमाला डायरेक्ट फाशी देऊन त्याला.